नमस्कार मंडळी, रक्षा खडसे या भारतीय राजकारणी युवा नेत्या आहेत. त्या रावेर लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. त्या अठराव्या लोकसभेच्या खासदार आहेत. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्या महाराष्ट्रातील रावेरमधून निवडून आल्या. त्या भारतीय जनता पक्षाशी संलग्न आहेत. तसेच त्या क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्री देखील आहेत. रक्षा खडसे यांचा जन्म तेरा मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी झाला. रक्षा खडसे या महाराष्ट्रातील मुक्ताईनगर येथील आहेत. मुक्ताईनगर हे उत्तर महाराष्ट्रातील एक शहर आहे आणि तालुका देखील आहे. रक्षा खडसे या महाराष्ट्राचे माजी अर्थमंत्री Eknath khadse यांच्या सून आहेत. रक्षा खडसे प्रथम कोथळी गावच्या सरपंच झाल्या. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये त्या रावेर लोकसभा मतदारसंघातून निवडून खासदार झाल्या. त्यांच्या मतदारसंघात त्यांचे काम खूप चांगले आहे. तर मंडळी, ही झाली रक्षा खडसे यांची राजकीय कारकीर्द. तर मंडळी, त्यांचे पती कोण आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रक्षा खडसे या दिवंगत राजकीय नेते निखिल Eknath khadse यांच्या पत्नी आहेत. या जोडप्यास एक मुलगा व एक मुलगी आहे. एक मे दोन हजार तेरा रोजी संध्याकाळी निखिल खडसे दुपारी मुक्ताईनगरमधील राहत्या घरी आले. त्यावेळी घरात आई मंदाताई आणि पत्नी रक्षा खडसे होत्या. वडील Eknath khadse त्यावेळी जुन्या गावात एका लग्न समारंभाला गेले होते. घरी आल्यावर निखिल खडसे वरच्या मजल्यावरील आपल्या खोलीत गेले. अचानक खोलीतून गोळीबाराचा आवाज झाला. त्यामुळे सर्व कुटुंबीय वरती धावले तर निखिल खडसे हे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यांनी स्वतःला डोक्यात गोळी झाडून घेतली होती. त्यांना तातडीने जळगावकडे रवाना करण्यात आले, पण गोळी मेंदूला लागल्यामुळे ते वाचू शकले नाहीत. त्यांच्या या आत्महत्येचे कारण अद्यापही स्पष्ट झालं नाही. पण बोलले जाते की निवडणुकीतील पराभव आणि राजकारणात आपलं काहीही होत नसल्याचं नैराश्य त्यांना खूप होते. तसेच काही वर्षापासून निखिल खडसे हे पाठ आणि मानेच्या दुखण्यानेही त्रस्त झाले होते. त्यामुळे आजारपणाच्या नैराश्यातून त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले असावे, अशीही चर्चा रंगली होती. तर मंडळी, युवा नेत्या रक्षा खडसे यांच्या परिवाराची संपूर्ण माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.